बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. निवडणूक व्यवस्था पारदर्शक करण्याच्या मोहिमेअंतर्गत भारत निवडणूक आयोगानं कारवाई करत तीनशे चौतीस नोंदणीकृत मात्र मान्यता नसलेल्या राजकीय पक्षांची नोंदणी रद्द केली आहे. सध्या देशात सहा राष्ट्रीय पक्ष, बासष्ट प्रादेशिक पक्ष आणि दोन हजार आठशे चोपन्न नोंदणीकृत पण मान्यता नसलेले राजकीय पक्ष आहेत. आयोगानं यावर्षीच्या जून महिन्यात राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना अशा तीनशे पंचेचाळीस पक्षांची पडताळणी करण्याचे निर्देश दिले होते. तपासणी दरम्यान संबंधित पक्षांना नोटिसा देऊन प्रत्यक्ष सुनावणीची संधी देण्यात आली. तीनशे चौतीस पक्षांनी आवश्यक अटींचं पालन केलं नाही असं मुख्यमंत्री निवडणूक अधिकाऱ्यांच्या अहवालात म्हटलं आहे. उर्वरित प्रकरणं पुनर्पडताळणीसाठी परत पाठवण्यात आली आहेत. संबंधित पक्षांना एकोणीसशे एक्कावन्नच्या लोकप्रतिनिधित्व कायद्याच्या कलम एकोणतीस ब आणि कलम एकोणतीस क, त्याचबरोबर एकोणीसशे एकसष्टचा आयकर कायदा, एकोणीसशे अडुसष्टचा निवडणूक चिन्ह आदेश अंतर्गत कोणताही लाभ मिळणार नाही. या पक्षांना आयोगाच्या आदेशानुसार तीस दिवसाच्या आत अपील करता येणार आहे. महाराष्ट्रातल्या आवामी विकास पार्टी, बहुजन रयत पार्टी, भारतीय संग्राम परिषद, युवा शक्ती संघटना अशा नऊ नोंदणीकृत अमान्यताप्राप्त राजकीय पक्षांची नोंदणी रद्द करण्यात आली आहे. तपशीलवार यादीसाठी आयोगाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी असं आयोगाच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. लोकप्रतिनिधित्व कायद्याअंतर्गत नोंदणी करताना पक्षांना नाव, पत्ता, पदाधिकारी यांची माहिती द्यावी लागते. तसंच सहा वर्ष सलग निवडणूक लढवली नाही तर नोंदणी रद्द करण्याचा अधिकार आयोगाकडे आहे.